नमस्कार. आजपासून पुढील 4 दिवस म्हणजे 25 मे ते 30 मे पर्यंत मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. याचे विशेष कारण म्हणजे अरबी समुद्रातील कमी दाब क्षेत्राच्या प्रभावामुळे कोकण आणि घाटमाथ्यावर सध्या जोरदार ते अतिजोरदार पाऊस सुरू असून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर मराठवाड्यात जालना, बीड, धाराशिव, लातूर आणि बुलढाण्याला सुद्धा येलो अलर्ट दिलेला असून अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम आणि नागपूरमध्ये जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच सांगली, नांदेड, परभणी, हिंगोली, वर्धा या जिल्ह्याचा सुद्धा समावेश असून एकंदरीत संपूर्ण राज्यभरात अनेक ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलेला असून घराबाहेर पडताना काळजी घ्यावी असे आवाहन भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवले आहे. तसेच विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्याला सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.